नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. अनेकदा आपण वेगवेगळे मोठे मोठे पोस्ट बघत असतो, अ, मग ती मुख्यमंत्र्यांची असू दे किंवा मेयरची किंवा स्पीकरची, पण त्याच्या पाठी देखील अ, तेवढंच अ, ताकदवान एक नेतृत्व लागत असतं आणि ती जी लोकं आहेत ती फार कमी वेळा आपल्यासमोर येत असतात. असंच एक व्यक्तिमत्व आज आपल्या सोबत आहेत. चाळीस वर्षाहून अधिक त्यांनी अ, मुंबई महानगरपालिकेत काम केलेलं आहे. त्यातील अठरा वर्ष ते मुंबईच्या मेयरचे पर्सनल सेक्रेटरी म्हणून कार्यरत होते. आपल्यासोबत आहेत Dattatray Manjarekar सर. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर,
नमस्कार.
तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
माझा जीवन प्रवास म्हणजे मी यशस्वी झाल्याबरोबर ताबडतोब जॉब पकडला आणि त्या जॉबमध्ये मला संधी मिळाली ती मी सोशल वर्क करण्याची, जी आमची घराण्याची परंपरा आहे की जन जनसेवा करायची, त्याचा मला लाभ घेता आला, कारण मी महापौरांबरोबर काम करत होतो.
तरी चाळीस वर्ष बीएमसी मध्ये अ, काम केलेलं आहे, तर अ, कोणत्या पदापासून तुम्ही काम केलं त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
मी सुरुवातीला तीन नऊ चौसष्टला टायपिस्ट म्हणून कामाला लागलो. त्याच्यानंतर मी ज्युनियर स्टेनो, सिनियर स्टेनो दोन दोन तीन तीन वर्षाचं काम करून माझी जिद्द होती पुढचं प्रमोशन घ्यायची, म्हणून मी त्यासाठी आवश्यक त्या सगळ्या परीक्षा दिल्या आणि नंतर मी असिस्टंट म्युनिसिपल सेक्रेटरीच्या पोस्टवरती गेलो. तिथून पी ए झालो. पी ए म्हणून काही अध्यक्षांकडे स्थायी म्हणजे कन आमच्या ज्या कमिटी आहेत, स्टँडिंग कमिटी एज्युकेशन इम्प्रुव्हमेंट, याच्यावरती मी अध्यक्षांच्या त्या अध्यक्षांच्या पी ए म्हणून काम केलं आणि त्याच्यानंतर मला महापौरांकडे पर्सनल सेक्रेटरी म्हणून प्रमोशन मिळालं. ते आज तागायत होतं निवृत्त होईपर्यंत दोन हजार चार सालपर्यंत.
तुमच्या कारकिर्दीमध्ये अ, अनेक अ, महापौर बदली झाले. अ, साधारण पंधरा महापौरांना तुम्ही पाहिलं असेल तुमच्या डोळ्यासमोर, त्यांच्यासोबत तुम्ही काम केलं, तर अ, तो जो अनुभव होता तो कसा होता?
मी सम जवळजवळ अठरा महापौरांबरोबर आणि तीन उपमहापौरांबरोबर काम केलेले आहे सेक्रेटरी म्हणून. त्या काळामध्ये सर्व पक्षाचे महापौर होते, असं नाही की एकाच पक्षाचा होतो, कारण मी महापालिकेतर्फे माझी नेमणूक झालेली होती, त्याच्यामुळे मला सगळ्या पक्षांच्या महापौरांबरोबर काम करण्याची संधी मिळाली आणि त्यातील बर बरेचसे महापौर त्यांचे माझी खूप जवळ निर्माण झाली की त्यांनी कधी मला झिडकारला नाही, उलट मला प्रेम दिलं, मला प्रोत्साहन दिलं आणि माझ्या कार्यात त्यांनी मला मदत केली. कारण जेव्हा जेव्हा मला लोकांचे प्रश्न माझ्यासमोर यायचे किंवा महापौरांसमोर यायचे, लोक जे महापौरांना भेटायला यायची, त्यांचं समाधान व्हावं की जेणेकरून महापौरांचं नाव वाढावं, ह्या ह्या उद्देशाने मी सगळं काम करत बसलो आणि जनसेवा करताना त्याच्यासाठी काय काय गोष्टी लागतात त्या सर्व मी पार करायचा महापौरांच्या माध्यमातून प्रयत्न केले.
नागरिक म्हणून मेयर काय काम करतात हे आम्हाला माहिती आहे, पण मेयरच्या पाठी जे तुम्ही काम करत आहेत तर तुमच्या कामाबद्दल थोडं माहिती द्या.
तर मुंबईच्या महापौरांचं काम म्हणजे सेक्रेटरी म्हणून काम करताना पर सर्वप्रथम म्हणजे त्यांची डायरी मेंटेन करावी लागते. त्यांचे कार्यक्रम कुठे आहे, कधी आहे, ते कसे असावेत, का असावेत, त्याचप्रमाणे त्यांचा प्रोटोकॉल, महापौर पदाचा प्रोटोकॉल सर्व सर्व ठिकाणी पाळला जातो की नाही हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे त्यांचा डेली प्रोग्राम जो असेल तो त्यांना ते देणं, संबंधितांना कळविणं, त्याप्रमाणे तो कार्यक्रम चालू ठेवणं हे काम असतं. आणि ते करत असताना जिथे जिथे आपल्याला काही अधिकाऱ्यांची मदत लागेल त्या अधिकाऱ्यांशी संबंध ठेवणं, त्यांनी त्यांची सलोखा निर्माण करणं आणि महापौरांचं नाव वरती कसं येईल किंवा महापौरांना कशी मदत होईल लोक लोककार्य करताना याची काळजी घेण्यात घ्या घेतली जायची.
मुंबईचा महापौर हा हे जे पद होतं हे खूप महत्वाचं पद होतं आणि खूप राजकीय विश्लेषण त्याच्यावर होत असे. तर तुम्ही जे काम करत होतात ते किती चॅलेंजिंग होतं त्याच्याबद्दल थोडं सांगा.
तर चॅलेंजिंग म्हणजे असं आहे की जर महापौरांना सगळ्या सोयी किंवा महापौरांना जे पाहिजे ते मिळाला मिळावं असं वाटत असेल तर महापौर महापौरांना प्रसिद्धी कशी मिळेल जनसेवेतून याकडे लक्ष देणं जास्त महत्त्वाचं असतं. त्याच्या जे जे लोक महापौरांना भेटायला यायचे ते महापौरांकडून कामं करून घेण्याची इच्छा बाळगून यायची आणि त्यातली बरीचशी कामं, अर्धी अर्धी कामं तर महापौरांचा सेक्रेटरी म्हणून मी ती निभावून नेत होतो, कारण त्याचा लोड वर्कलोड महापौरांवरती येऊ नये म्हणून जी साधी साधी कामं अशी असायची जी फोनवरती करू शकत होतो, महापौर करू शकत होतो, ते मी करून त्यांना मदत करत असे. मुंबईचं महापौर हे पद इतकं महत्त्वाचं आहे की संपूर्ण भारतामध्ये All India Council of Mayors म्हणून एक संस्था आहे सगळ्या महापौरांची मिळून, त्याचं चेअरमनशिप पण आमच्याकडे बरेच वर्ष होती, आता ती वेगवेगळ्या महापौरांकडे जाते.
तुम्ही जसं उल्लेख केल्याप्रमाणे की विविध राजकीय पक्षांसोबत तुम्ही काम केलं, राजकीय पक्षांच्या नेत्यांसोबत तुम्ही काम केलं, तर हा जो अनुभव होता तो कसा होता?
हा माझ्या स्वभावाप्रमाणे मी सगळ्यांचीच मिळून मिसळून वागत असल्यामुळे मला तसं काही काम करताना काही कुठल्याही नेत्यांबरोबर बोलताना वगैरे मला काय अडचण आली नाही. किंबहुना काही वेळेस तर मी त्यांना जे वाटत होतं तसं न करता त्यांना मी समजावून सांगत होतो की बा असं नाही, असं केलं तरच तुमचा माणूस म्हणून तुमचा महापौर वरती येऊ शकेल किंवा तुमच्या महापौरांचं प्रतिष्ठा वाढू शकेल, हे मी सांगत होतो. आणि त्याप्रमाणे मला सगळ्यांना सहकार्य अखेर अखेरपर्यंत मिळालं, निवृत्त होईपर्यंत.
तुम्ही खऱ्या अर्थाने अशा अ, पदावर कार्यरत होता जिथे तुम्ही अनेक लोकांना मदत करू शकत होतात आणि त्याच माध्यमातून तुम्ही लोकांची सेवा देखील केलीत. अनेक लोकांना तुम्ही रोजगार अ, उपलब्ध करून दिला, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नाही का, आता माझ्या सोशल वर्कच्या फील्डमध्ये मी अनेक संस्थांवरती कार्यरत आहे आणि त्यामुळे बऱ्याच लोकांच्या ओळखी झाल्यामुळे तर त्या आणि त्यातून अनेक अधिकारी महापौरांकडे आमच्याकडे सभेला येत असत, बैठकांना येत असत, त्याच्यावरून ओळखी करून मी त्यांचा संबंध ठेवून जनसेवा कशी जास्तीत जास्त करून घेता येईल आणि महापौरांना सारखं कार्यरत कसे राहतील याची काळजी मी घेत होतो.
तुम्ही नारायण राणे, अ, छगन भुजबळ अशा दिग्गज पॉलिटिशियन सोबत काम केलं, तर तो- त्यांच्यातले काही आठवणी तुमच्यासोबत आहेत का? ते तुम्ही आमच्यासोबत शेअर करू शकता का?
छगन भुजबळ ही व्यक्ती अशी आहे की सगळ्यांना प्रेम देणारी, प्रेमाने वागवणारी, कोणाचाही अपमान न करता त्यांना कसं सावरून घ्यायचं. आणि त्यांनी ते मला सांगून ठेवलं होतं की तुम्ही लोकांशी वागताना कसं वागलं पाहिजे, का माझ्याकडे येणारे लोक कशा उद्देशाने येतात ही माहिती करून घेऊन मला सांगत चला, असं असं ते सांगायचे. आणि त्याप्रमाणे आम्ही वागत गेलो आणि माझी बऱ्याच महापौरांबरोबर होती, माझी दोस्ती जीव जवळीकी जास्त होती. त्याचं कारण माझा स्वभाव आणि माझी कामाची हातोटी ही त्यांना पसंत पडली होती.
तुमच्या कामाची जी पद्धत होती ती अ, खूप डिफिकल्ट आहे, कारण का सकाळी अ, आठ वाजल्यापासून रात्रीपर्यंत तुम्हाला काम करावं लागत होतं. अ, जिथे जिथे महापौर जात असे तिथे तिथे तुम्ही जात असत त्यांच्यासोबत.
हो.
तर अ, ह्या सगळ्या अ, कामामध्ये तुमच्या परिवाराने तुम्हाला कशी साथ दिली?
हो. परिवाराने साथ दिली म्हणजे खरं म्हणजे माझंच दुर्लक्ष झालं परिवाराकडे, परंतु माझी पत्नी विनया हिने सगळं सांभाळून घेतलं. मला कधी वेळ वेळेअभावी मला जरी घरी येता आलं नाही का काय काम असलं तरी ते सगळं ती सांभाळून येते आणि मुला मुलांचं पण सगळं पालनपोषण तिनेच केलं. माझं तेवढं काय मला वेळ मिळत नव्हता, कारण मी सतत महापौरांबरोबर असायचो आणि माझी जनसेवा, माझी मुलं किंवा माझं हे सगळं म्हणजे सगळं जनताच होती, त्यामुळे मी त्यांच्यावरच जास्त रमत होतो.
त्याचसोबत तुम्ही जसा उल्लेख केलात की तुम्ही अनेक वेगवेगळ्या संस्थांवर कार्यरत आहात, अ, अनेक सामाजिक काम तुम्ही करता, तर त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
मुंबईत काम करत असताना <clears throat> मी कोकणात असल्यामुळे कोकणाकडे पण देखील जास्त लक्ष देणार, माझं गाव कोकणात असल्यामुळे तिकडचे काही उन्न तिकडे काही करता यायला करता आलं तर पाहावं या उद्देशाने माझी ब बऱ्याच संस्थांची संघ मी संघटित होतो. मुंबईत देखील लक्ष्मीनारायण व्यायामशाळेच्या जी आता जवळजवळ शंभरी पूर्ण झाली तिची, त्यात तिथं मी अध्यक्ष, विश्वस्त अशा अनेक पदावर काम केलेलं आहे. काही ब्रास बँडमध्ये पण मी काम करत होतो हाऊस म्हणून. तसंच आमच्या समाजी संस्था आहे वैश्य समाज, त्याच्या माध्यमातून इंटरनॅशनल वैश्य समाजाचा पण मी एक सदस्य म्हणून काम करतोय. आणि जिथे जिथे मला लोकांची मद मदत करता येईल तिथे तिथे मी धावून जात होतो आणि ते करत होतो.
तुम्ही जसं आता उल्लेख केला की तुम्ही कोकणाचे आहात आणि गावासाठी तुम्ही काम केलं, तर तिथे अनेक ठिकाणी तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून काम केलं, शाळेसाठी काम केलं, तिकडच्या लोकांसाठी काम केलं किंवा तिकडचं इन्फ्रास्ट्रक्चर बिल्ड होण्यासाठी तुम्ही काम केलं, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
त्यावेळेला आमच्या गावात पंचक्रोशीमध्ये एक हायस्कूल होतं, नव्यानं काढायचं होतं. त्याच्यासाठी आम्ही काही लोकांनी प्रयत्न केले. त्या चार पाच लोकांपैकी मी एक होतो आणि ते प्रयत्न करत असताना आम्हाला एस एन देसाई त्यावेळेचे मंत्री आणि अमृतराव राणे आमदार ह्या दोघांनी मदत केली आणि आम्हाला त्या हायस्कूलला ताबडतोब मान्यता पण मिळाली आणि अनुदानही सुरू झालं. आज त्या चारशे पाचशेवरून त्या हायस्कूलमध्ये हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि त्यांची प्रगती इतकी केलेली आहे की ते त्यांची प्रगती व्हावी म्हणून मी अध्यक्ष असताना मुंबईवरून काही संस्थांमार्फत किंवा शिक्ष शिक्षकांमार्फत एक ग्रुप तयार करून गावी घेऊन गेलो होतो आणि त्यांच्याकडून त्यांना शिक्षकांना तसंच विद्यार्थ्यांना पण मार्गदर्शन करून दिलं होतं आणि ते मार्गदर्शन त्या सगळ्यांना फार उपयोगी झाले.
त्याचसोबत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब ह्यांच्यासोबत देखील तुमचे चांगले संबंध होते, त्यांच्यासोबत देखील तुम्ही काम केलं, तर तो जो अनुभव होता तो कसा होता?
बाळासाहेबांपेक्षा बाळासाहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर तर असं व्यक्तिमत्व पुन्हा होणे नाही असं मी म्हणेन. कारण बाळासाहेबांनी एक एक प्रसंग असा होता की महापौरांच्या इलेक्शनला महा नवीन नवीन असताना बाळासाहेब आले होते आणि चेंबरमध्ये महापौरांनी त्यांना खुर्ची आपली खुर्ची त्यांना देऊ केली. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, इन्कार केला की म्हणाले हे तुमचं स्थान आहे, तुम्हीच बसवायचं आहे, मी इथे बसणार नाही, मी बाजूला बसेन. असे ते महा असे आमचे बाळासाहेब होते. तुम्हाला कदाचित खरं वाटणार नाही, परंतु सहासष्ट सालामध्ये स्थापना झाली. मी चौसष्टमध्ये सर्व्हिसला झालो, सहासष्टला पाय स्थापना झाली. पहिल्याच इलेक्शनला त्यांची माझी ओळख झाल्यानंतर आम्ही कारण सतत आमचं जाणं येणं असायचं मातोश्री, त्यांनी मला एक विचार एक प्रश्न विचारला की तुम्हाला मी तुम्ही तुम्हाला तिकीट दिलं, तुम्ही उभे राहाल का? मी त्यांना म्हटलं तुमच्या ह्या विश्वासाबद्दल मला फार आभार आहे, परंतु मी उभं राहू शकणार नाही, कारण माझं फील्ड वेगळं आहे. मी नुसतं नगरसेवक होऊन उपयोग नाही, कारण मला कौटुंबिक जबाबदाऱ्या पण आहेत, त्यामुळे मला ते काय जमणार नाही, म्हणून मी त्यांना सांगितलं. नाहीतर आज मी नगरसेवकाच्या पुढे आणखीन कुठेतरी गेलो असतो असं.
या सगळ्या प्रवासामध्ये तुम्ही अ, काही उद्योग देखील चालू केलेत. अ, तुम्हाला फिरायची आवड होती, त्यामुळे तुम्ही टुरिझम क्षेत्रामध्ये अ, देखील काम केलं, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मला फिरायची, नवीन नवीन रस्ते शोधून काढायची खूप हौस आहे. इव्हन महापौरांबरोबर फिरताना देखील आम्ही कुठे पण रस्ता चालू असेल तर हा रस्ता कुठे जात असेल हे सगळे म्हणजे अप टू डेट इन्फॉर्मेशन मी घेऊन ठेवायचो. त्याच्यामुळे माझ्या पण ज्ञानात भर पडायची, महापौरांचा वेळ वाचायचा आणि कार्यक्रमावरती वेळ जाता यायचा. अशाच एका ह्याच्यामध्ये मी आमच्या संपूर्ण ऑफिसमधल्या बाहेरच्या सगळ्या लोकांना आणि गा घरातल्या लोकांना एकत्र करून एक ट्रिप अरेंज केली होती. संपूर्ण महाराष्ट्र फिरवलं होतं मी त्यांना. दोन एक्स्ट्रा बस करून आम्ही आठ दिवसात सगळीकडे फिरून आलो, कारण ती माझी एक हौस होती. त्याचप्रमाणे मी एक साईड business एक उद्योग सुरू केला होता कॅटरिंगचा. त्या कॅटरिंगमध्ये ज्या माणसाबरोबर मी काम करत होतो, आम्ही दोघांनी मिळून एक तो सुरू केला होता. त्यात चांगलं यश पण आलं होतं. परंतु इतर कामामुळे आणि महापौरांकडे काम सर्व्हिस करत असल्यामुळे मला ते ॲडजस्ट करता आलं नाही, म्हणून नंतर आम्ही तो कार्यक्रम तो धंदा सोडून दिला आणि संपूर्ण वेळ आपला महापौरांबरोबर राहण्याचाच घालवला.
नागरिक म्हणून अनेकदा लोकांना असं वाटतं की अ, आपण पॉलिटिशियन्सकडे न गेलेलं बरं किंवा आपलं त्यांच्याकडे काम होईल की नाही अ, ह्याची शाश्वती नसते. तर ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आमच्याकडे महापौरांकडे येणारी बरीचशी म्हणजे जोपर्यंत मी तरी सेक्रेटरी होतो तोपर्यंत तरी त्यांना कोणाला असं इकडे आल्यानंतर काम होणार नाही असं कधी वाटलेलं नाही. ते आले आले की त्यांना रिसीव्ह करणं, योग्य तो मान देणं, त्यांचा तक्रारी जाणून घेणं, ती सा ती महापौरांना समजावून सांगणं आणि त्यांच्याकडून त्यांच्यामार्फत ती कामं करून घेणं, ह्यामुळे लोकांना खूप खूप बरं वाटत असायचं आणि बरीच ती गर्दी असायची. दिवसभर ऑफिस चालूच असायचं आमचं. ज्या ज्या जेव्हा जेव्हा महापौरांनी मी ऑफिसमध्ये असायचो तेव्हा आमच्याकडे नेहमी कायम गर्दी असायची.
तुम्ही चाळीस वर्ष या सेवेमध्ये होतात, तर खऱ्या अर्थाने तुम्ही मुंबई घडताना आणि बदलताना बघितली आहे. तर याचे काही अनुभव तुम्ही आमच्यासोबत शेअर करू शकता का?
आता पूर्वीची मुंबई आणि आताची मुंबई याच्यात खूप तफावत आहे. तेव्हा लोकांना सोयी नव्हत्या, त्या सोयी उपलब्ध करून देण्यासाठी कोणी स्वतःहून पुढाकार घेऊ शकत नव्हतं किंवा घेत नव्हते म्हणा. पण असे काही महापौर होते की जाणून बुजून ते सांगायचे असं काय आहे का बघ, असं कुठे मिळतं का बघा, लोकांची काय गैरसोय कुठे आहे का बघा. हे जेव्हा जेव्हा आम्ही वार्डामध्ये फिरायचो, विभागीय आमची विभागीय बैठक असायची की विभागीय फेरी असायची, त्या त्यावेळेस मी त्यांच्यावर असायचो. आणि तिथे आम्हाला जे जाणून आम्हाला जे जाणवायचं की ह्या मुंबईत ह्या ठिकाणी अमुक ठिकाणी असं व्हायला पाहिजे किंवा हा बदल घडायला पाहिजे, तर त्याप्रमाणे आम्ही मग ती कृती करून महापौरांच्या मार्फत संबंधित अधिकाऱ्यांकडून ती मान्यता मिळवून आम्ही सगळं ती कामं करत होतो. त्यामुळे मुंबईत पण काही ठिकाणी जे बदल घडलेत ते त्या त्या महापौरांच्या श्रमामुळे झालेले आहेत.
त्याचसोबत तुम्ही अ, अनेक वर्षाच्या मध्ये काम केल्यामुळे अ, महापौर निधीचं कामकाज नक्की कसं चालतं त्याच्याबद्दल थोडं सांगा.
महापौर निधी हा लोकांना लोकांकडून मिळालेल्या किंवा कारखान्यांकडून मिळालेल्या देणगीतून तयार होतो. तसंच त्याच्यामध्ये आम्ही एक अशी सुधारणा की जेव्हा जेव्हा आम्ही व्हिजिटला जायचो किंवा कार्यक्रमाला जायचो तेव्हा आम्ही त्यांना सांगायचो, बाबा महापौर निधीसाठी तुम्ही मला हार तुरे करण्यापेक्षा महापौर निधीसाठी तुम्ही रोख रक्कम द्या, की जेणेकरून त्याचा उपयोग लोकांना करता येईल. त्याच्यानंतर आम्हाला असं आढळलं की किडनी वगैरे असे जे मोठमोठे रोग आहेत त्यांच्यामध्ये आपल्याकडे मदत देता येत नाही, तशीच प्रोव्हिजन नव्हती घटनेमध्ये, मग ती घटनाच्या प्रोव्हिजन करून घेतली. परंतु महापौर निधी हा तेवढा जसा महा मुख्यमंत्र्यांना वापर वाटेल तसा वापर करता येतो तसा महापौरांना महापौर निधीचा वापर करता येत नाही, कारण उत्पन्न फार तुटपुंज असतं आणि त्याच्यामध्ये काय महापालिका भाग घेत नाही. म्हणजे महापालिका जरी अकाउंटंट असले तरी पण प्रत्यक्षात ते महापौराचं म्हणजे बजेटमधून काय प्रोव्हिजन होत नाही, ती व्हायला हवी.
त्याचसोबत मुंबई घरदुरुस्तीच्या अ, कामासाठी देखील तुम्ही अ, काम केलेलं आहे, अ, पुनर्बांधणीसाठी काम केलेलं आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो, दत्ता नलावडे तेव्हा आमचे इम्प्रुव्हमेंट कमिटी चेअरमन होते, स्टॅट्युटरी कमिटी असते ती, त्या सॉरी हां ती स्टॅच्युटरी कमिटी असते, तिथे मी तेव्हा त्यांचा पी एम काम करत असताना आम्हाला ते व्हाईस चेअरमन होते आणि प्रतिभा पाटील ह्या चेअरमन होत्या रिपेअर बोर्डाच्या, त्यामुळे मला त्या त्यावर त्या मिटिंगला जावं लागायचं. आणि त्यावेळेस आम्ही बऱ्याच सुधारणा करण्याचा प्रयत्न करत, बऱ्याच तक्रारीसारख्या येत होत्या, कारण कारण कंत्राटदार लोक हे लोकांना जुमानत नव्हते किंवा घरमालकाला देखील अरेरावी करून दाखवत होते. अशा वेळेस आम्ही तक्रार आल्या की आम्ही त्यांना व्हिजिट देत होतो आणि त्याची तक्रार असेल ते दूर करण्याचा प्रयत्न करत होतो, त्यामुळे लोकांना त्याची सोय होत होती.
अ, तुम्ही खऱ्या अर्थाने अशा पोझिशनवर काम करत होता जिथे अनेक लोक, अनेक स्तरावरील लोक तुम्हाला भेटायला येत असेल, मग ते जनता असू दे किंवा मीडिया असू दे किंवा अ, विविध पक्षांचे जे नेते असतील, अ, ही लोक तुमच्याकडे येत असतील किंवा ऑफिसर्स येत असतील, तर या सगळ्या लोकांना तुम्ही कसे अ, हाताळायचे किंवा त्यांना त्यांच्याशी कसे बोलायचं?
बरोबर. आलेला अधिकारी हा समोरचा अधिकारी आहे का पिऊन आहे किंवा अन्य कोणी असा विचार न करता त्या सगळ्यांना सन्मानानं त्याच्या त्यांच्या पोझिशनप्रमाणे वागून द्यायची, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचं किंवा आपल्याला जे काय सांगायचं ते म्हणणं त्यांना पटवून द्यायचं. तिनेकर सारख्या माणसांना एकदा एक प्रसंग सांगतो, महापालिकेतर्फे सत्कार करण्यात यायचे बऱ्याच ठिकाणी महापौरांकडून, महापालिकेच्या नागरी सत्कार म्हणून. त्या सत्काराला येणारा खर्च ह्याला मंजुरी आम्हाला आयुक्तांची घ्यावी लागायची. ती घेताना एकदा एक डेलिगेशन आलेलं होतं, त्या डेलिगेशनला दाखवलेला खर्च त्या साहेबांना जास्त वाटला.
म्हणून मला महापौरांनी बोलून घेतलं, बाबा साहेब काय म्हणतात ते बघ. मी त्यांना सांगितलं, मी कोकणी माणूस आहे, तुम्ही पण कोकणाजवळचेच आहात. कोकणामध्ये अशी पद्धत आहे की आलेल्या माणसाचा आदर सत्कार कसा करता येईल ते बघावं, त्याच्यासाठी खर्च बघायचा नाही. कोकणातला माणूस घरात काय नसेल ते शेजारून आणेल, पण त्या त्यांना कळायला नाही असे आणून त्यांना त्यांचा सत्कार, त्यांचा आदर सत्कार करतात. त्याप्रमाणे आपल्याला हे हे डेलिगेशन परदेशातलं आहे, तर त्यांच्या मानाप्रमाणे त्यांच्या सन्मानाप्रमाणे सन्मान होणं आवश्यक आहे. त्यांनी फटकन सही करून टाकली, मंजुरी दिली.
तुम्ही मने मगासपासून अनेकदा कोकण अ, या विषयावर खूप बोललात. कोकण हा मला असं वाटतं तुमचा खूप जिवलग अ, विषय आहे. तर कोकणाची प्रगती व्हावी, कोकणाचं टुरिझम वाढावं, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
कोकणाचा टुरिझम वाढावा म्हणून माझा मुलगा प्रदीप हा सात सातत्याने प्रयत्न करत आहे, हे तुम्हालाही माहीत आहे. आता कोकणाची प्रगती करायची म्हटलं तर जास्त करून पॉलिटिकल लोक लोकांनी त्यात पुढाकार घ्यायला पाहिजे. दुर्दैवाने मधु दंडवते असताना जे ज्या गोष्टी घडल्या किंवा त्याच्यानंतर ज्या काही कालावधी ज्या घडल्या त्या पुढे त्या पद्धतीने हो होत गेल्या नाहीत, त्यामुळे कोकणाची प्रगती फारशी झालेली नाही. मधु मधु दंडवतेमुळे जी रेल्वे आली, ती रेल्वेची लागणारं जे सगळं जमिनी वगैरे सगळं होतं त्या कोकणातल्या असून सुद्धा कोकणातल्या लोकांना त्याचा फाय फारसा फायदा झाला नाही, कारण सगळ्या ट्रेन सगळ्या पुढे सावंतवाडीच्या पुढच्या लोकांना त्याचा फायदा व्हावा अशा पद्धतीने त्यांचा कारभार चाललेला असतो आणि ते कोकण त्या लोकांना आवडणारं नाही. त्याच्यासाठी त्यांचे त्या प्रयत्न सुरू आहेत, त्यात त्यात त्यांना यश यावं ही सदिच्छा.
तर आज जर आपण पाहिलं तर अ, ही जी तरुण पिढी आहे ती अ, वारंवार अ, आपले जॉब जे आहेत ते चेंज करत असते. त्यांना जर नवीन जास्त पगार मिळाला, न कुठे चांगली अपॉर्च्युनिटी अपॉर्च्युनिटी मिळाली तर ती अ, लगेच जॉब शिफ्ट करते.
हो,
तर अ, असं तुम्ही केलं नाही.
असं हो.
चाळीस वर्ष तुम्ही एकाच संस्थेशी अ, सोबत निगडीत होतात आणि एकाच संस्थेसोबत काम केलं, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
ते काम करत असताना अनेक कष्ट घ्यावे लागतात, अनेक आपल्या स्वतःच्या स्वार्थाकडे दुर्लक्ष करावं लागतं. मी तर तेव्हा ग्रॅज्युएट पण नव्हतो, मी फक्त एस एस सी झालेलो सुरुवातीला. त्याच्यानंतर माझी इच्छा होती बी ए व्हायची, ग्रॅज्युएट व्हायची, पण ती माझी पिढी होऊ शकत नव्हती. कारण जर मी कॉलेजला गेलो तर महापौरांचं काम रखडेल, महापौरांना अडचण निर्मा महापौरांना अडचण निर्माण होईल. म्हणून मी कॉलेजला न जाता पोस्टल कोर्स केला. पोस्टल कोर्स करून देखील जेव्हा परीक्षा असायची त्या दिवसात नेमके म्हणजे कुठेतरी व्हिजिट असायची, काहीतरी दुसरा कार्यक्रम असायचा, त्यामुळे माझी परीक्षा चुकायची. अशी परीक्षा चुकून चुकून मी बी ए झालो. पण मला त्याचा अभिमान आहे, कारण त्या मी लोकांसाठी काही किंवा महापौरांसाठी मी मदत करू शकलो याचा मला आनंद आहे. जॉब सोडतात, हां, मुलं जी जॉब सोडतात ते केवळ फक्त पैशाकडे बघून काम करत असतात. असं असू नये. पैसा बघा, तुमचं तुमचं स्वतःचं उत्पन्न वाढवा, पण ते नोकरी सोडूनच उत्पन्न वाढवता येतं असं काही नाही. तुम्ही इतर बाबतीत देखील काहीतरी साईड business करून काय काय करून तुमचं उत्पन्न वाढवू शकता. किंवा एका दुसऱ्या वेळेला पण जर तुम्ही किंवा काय आपल्याला पटलं नाही म्हणून जॉब सोडला तर ठीक आहे, अन्यथा केवळ पैसा हेच ध्येय असू नये असं मला वाटतं.
अ, तुमच्याकडे इतक्या वर्षाचा विविध श- अ, लोकांबरोबर काम करण्याचा अनुभव आहे, तर एक शेवटचा मी प्रश्न तुम्हाला विचारेन की तुम्ही अ, पुढच्या पिढीला किंवा जे लोक आहेत या वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात, वेगवेगळ्या लोकांसोबत बोलतात, तर अशा लोकांना काय मार्गदर्शन कराल?
खरं म्हणजे मार्गदर्शन करण्यापेक्षा ती उत्प ती काय म्हणतात ते त्याच्यामध्ये ते स्वतःमध्ये ते गुण असावे लागतात खरं म्हणजे. कारण सध्या लोकांमध्ये दुसऱ्याबद्दल कदम असणं किंवा दया असणं किंवा त्यांच्यासाठी काहीतरी करावं असं वाटणं ही वृत्ती फार कमी झालेली आहे. आणि ज्या आपण बॉसबरोबर काम करतो त्या बॉसला देखील आपण त्या पद्धतीने घडवायचं किंवा त्याच्या त्यांच्याकडून आपल्याला घडवून घ्यायचं ही एक कला असते. ती कला प्रत्येकाने आत्मसात करावी आणि जास्त करून बॉसचा विश्वास संपादन करावा की जेणेकरून त्यांना असं वाटलं नाही पाहिजे की आपण नसलो तर काय होणार नाही किंवा हे होईल ते होईल किंवा हा बरोबर करेल की नाही, असं कधीही वाटतं कामा नये. उलट त्यांना इतका भरोसा वाटला पाहिजे की त्यांनी काही केलं तरी महा सेक्रेटरी बरोबरच करेल. एकदा एक उदाहरण सांगतो तुम्हाला. एकदा एक तक्रार आली महापौरांकडे माझ्याबद्दल की अहो असं असं झालं, तर त्या महापौरांनी त्यांना सरळ सांगितलं असं होणेच शक्य नाही आणि तुम्ही सांगितलं मी त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही. त्याच्यानंतर म्हणजे देण्याघेण्याचा व्यवहार नव्हता, व्यवहार तर एका कुठच्या तरी रस्त्याच्या कुठच्या तरी कामात काहीतरी होता. तर ते गेल्यानंतर मला त्यांनी सांगितलं महापौरांनी, अरे असं असं एक जण सांगत होते मला. मग म्हटलं मग तुम्ही काय उत्तर दिलं? तर मला मी त्यांना सांगितलं की असं होणे शक्य नाही. म्हणजे एवढी आपण त्यांच्यामध्ये त्यांना विश्वास निर्माण करायला लागतो आपल्या कामाने आणि आपल्या स्वभावाने. एकदा एका प्रसंगी तुम्हाला सांगतो, असं कोणतरी एक पुस्तक प्रेझेंट केलं, how to be efficient secretary, आणि त्यांनी ते मला वाचायला दिलं. पुस्तक फार गमतीशीर आहे आणि फार ज्ञान वा वाढवणार आहे. मी ते वाचलं आणि शेवटची दोन पानं होती ना ती how to be a good boss असं होतं. मी म्हटलं साहेब मी पुस्तक वाचलं, सगळं बरोबर आहे, ह्यात ह्यात यातलं तुम्ही मला दाखवा, ह्यातलं मी काय करत नाही, मला काय कोणी शिकवलेलं नाही, पण मी ते स्वतःहून आत्मसात केले. माझे गुरु म्हणजे डेव्हिड पिंटो, त्यावेळी ते पी एच टी मेयर, नंतर डेप्युटी कमिशनर झाले, आणि प्रवीण कामदार आयुक्तांचे सेक्रेटरी होते. हे दोघे माझे गुरु आहेत. त्या दोघांचं कामकाज बघून मी जे शिकलो त्यातून हे सगळं निर्माण झालेलं, त्यातून माझी घडण घडत गेली. आणि त्याप्रमाणे महापौरांनी पण मला अनेक पौरांनी साथ दिली, माझ्यावर संपूर्ण विश्वास टाकला आणि त्याच्यामुळे आम्ही काहीतरी करू शकतो, प्रगती होऊ शकते. त्याच्यामुळे इतरांनी देखील जेव्हा काम करताना तुम्ही कोणत्याही पोस्टवरती काम करत असाल तर त्या पोस्टची पहिल्यांदा संपूर्ण माहिती करून घ्या, त्याचे अधिकार काय, कर्तव्य काय हे जाणून घ्या. नुसते अधिकार उपयोगाचे नाहीत, कर्तव्याची पण जाणीव असली पाहिजे. ह्या जाणीवेतून तुम्ही काम करा आणि बॉसला संतुष्ट करा, लोकांची कामं करा.
धन्यवाद सर. अ, खरं तर अ, आपण नेहमी, जसं मी मगाशीच उल्लेख केलेला की आपण नेहमी अ, मुख्यमंत्री किंवा मेयर अशा सगळ्या लोकांना बघत असतो, पण त्याच्या पाठी देखील तेवढंच अ, स्ट्रॉंग नेतृत्व लागतं जे तुम्ही दाखवलं इतके वर्षामध्ये अ, काम करून. अ, त्या सगळ्या तुमच्या कामासाठी खूप खूप धन्यवाद. त्याचसोबत तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या अ, सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
धन्यवाद, आभार.
Thank you.